आज उबाठा म्हणे मार्मिकचा वर्धापन दिन साजरा करतायत, परंतु मी आज मशाल प्रमुखांना विचारू इच्छिते, पंढरीनाथ सावंत नाव ऐकल्यासारखं वाटतंय का? हेच पंढरीनाथ सावंत गेले 40 वर्ष या मार्मिकचे मुख्य संपादक होते. अहो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या खांद्याला खांदा लावून जे काम करत होते ते हे पंढरीनाथ सावंत. परंतु या पंढरीनाथ सावंत वयवर्ष 91 आजारी पडले आणि त्यांना एक छोटंसं ऑपरेशन करायचं होतं, परंतु त्यांच्याकडे तेवढी आर्थिक परिस्थिती नव्हती. खरं तर दिलेलं मदत, केलेली मदत ही सांगायची नसते, पण सांगितल्याशिवाय तुम्हाला समजत नाही, त्याच्यामुळे सांगावी लागते. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी त्यांना ही मदत केली आणि गेल्याच आठवड्यात त्यांचं ऑपरेशन झालं आणि ते सक्सेसफुल झालं. अहो, याला म्हणतात माणसं जपणं, जे तुम्हाला कधीच जमलं नाही आणि ती कधीच जमणार सुद्धा नाही.